नमस्कार, मी सौ भारती दिलीप सावंत मुंबईहून आले. माझ्या कवितेचं शीर्षक आहे बाप माझा. ताडा माडाची वनराई त्यात वसलीय झाप. ताडा माडाची वनराई त्यात वसलीय झाप. खखपतो या शिवारात शेत करी माझा बाप. खपतो या शिवारात शेत करी माझा बाप. आषाढी कार्तिकीला बाप करतो या वारी. आषाढी कार्तिकीला बाप करतो या वारी. खिल्लाऱ्या बैलांची बैलगाडी उभी दारी. खिल्लाऱ्या बैलांची बैलगाडी उभी दारी. सुख घाल रे पदरात आळवी ते विठुराया. सुख घाल रे पदरात आळवी ते विठुराया. साऱ्या जगाचा पोशिंदा त्यास जगताची माया. साऱ्या जगाचा पोशिंदा त्यास जगताची माया. सुपा एवढ काळीज करतो बाप दानधर्म. सुपा एवढ काळीज करतो बाप दानधर्म. गाळतो शेतात घाम उभ्या आयुष्याचं मर्म. गाळतो शेतात घाम उभ्या आयुष्याचं मर्म. निढळाच्या घामाचं जाणतोय बाप मोल. निढळाच्या घामाचं जाणतोय बाप मोल. अंतरातल्या वेदनांचा कळ सल काळजात खोल. अंतरातल्या वेदनांचा सल काळजात खोल. धन्यवाद.